बीड लोकसभेचे खासदार बजरंग सोनवणेंना न्यायालयाची नोटीस. खासदार बजरंग सोनवणेंच्या खासदारकीच्या निवडीलाच आव्हान देणारी याचिका न्यायालयात दाखल. बीडमध्ये मतदानाच्या 2 दिवस अगोदर 7 बूथ अचानक वाढवण्यात आले, तर काही बूथ मतदान केंद्रांवरील मतांवर आक्षेप घेण्यात आल्याचं नमूद. बीड लोकसभेचे नवनिर्वाचित खासदार बजरंग सोनवणेंनी भाजपच्या उमेदवार पंकजा गोपीनाथ मुंडे यांचा 6553 मतांनी लोकसभेच्या निवडणुकीत पराभव केला होता. यानंतर बजरंग सोनवणेंच्या निवडीलाच आव्हान देणारी याचिका मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठात दाखल करण्यात आली होती. बजरंग सोनवणे हे निवडून आल्याचं जाहीर केलेला निर्णय रद्द करण्याची मागणीच या याचिकेतून करण्यात आली आहे. ही याचिका बीडचे माजी नगरसेवक अमर नाईकवाडे आणि नारायण शिरसाट यांनी ॲडव्होकेट शशिकांत शेकडे यांच्यामार्फत दाखल केली होती. या याचिकेवर 27 सप्टेंबर रोजी न्यायमूर्ती AS Waghwase यांच्यासमोर सुनावणी झाली. यामध्ये प्रतिवादी बजरंग सोनवणेंना 4 आठवड्यात कारणे दाखवा नोटीस बजावण्याचे आदेश न्यायमूर्तींनी दिले आहेत. तर दाखल केलेल्या याचिकेत नमूद केल्याप्रमाणे काही मतदान केंद्रांवरील मतांवर आक्षेप घेण्यात आलेला आहे. तसेच पोलिंग बूथ केंद्रांची संख्या वाढवताना राजपत्रानुसार प्रसिद्ध करणे गरजेचं असताना सुद्धा निवडणुकीच्या 2 दिवस अगोदर पोलिंग बूथ केंद्र वाढवण्यात आले. यामुळे 4261 लोक मतदानापासून वंचित राहिल्याचं म्हटलंय. तर बूथ कायद्याच्या दृष्टीने बेकायदेशीर असल्याचंही म्हटलंय. तसेच सदरील पोलिंग बूथचे मतदान हे मतमोजणी करताना मोजता येणार नसल्याचंही म्हटलंय. मतदान हे अवैध असून त्याच्यावर आक्षेप घेण्यात आलेला आहे. माजलगाव शहरातील बूथ क्रमांक 68 केंद्रावरील EVM मशीनच्या घोळामुळे 774 मतदान हे मोजण्यात आलेलं नाही असं देखील नमूद करण्यात आलंय. तर वैध असणारं 1156 पोस्टल मतदान हे बेकायदेशीरपणे निवडणूक अधिकाऱ्यांनीच बाद केल्याचं म्हटलंय. तर निवडणूक निर्णय घोषित करताना 909 मतांचा फरक आढळून आल्याचंही यामध्ये नमूद करण्यात आलंय. तर हे सर्व मतदान निवडणुकीच्या निकालावर परिणामकारक ठरणार आहे. तसेच प्रतिवादी बजरंग सोनवणेंनी नामनिर्देशन फॉर्म भरताना शपथपत्रात खोटी माहिती पुरवल्याचाही आरोप करण्यात आला आहे. या मुद्द्यांवर ही संपूर्ण याचिका दाखल करण्यात आलेली असून आता खासदार बजरंग सोनवणेंना कारणे दाखवा नोटीस बजावण्यात आली आहे. तर या नोटिशीला 4 आठवड्यात उत्तर देणं बंधनकारक असणार आहे.